हाय, हॅलो, नमस्कार. आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. विषय असा आहे की बऱ्याचदा मुलं हेल्दी फूड खाण्यासाठी नकार देतात. जंक फूड असू द्यात, इतर फूड असू द्यात, खाण्यासाठी त्यांची खूप जास्त पसंती असते, भाज्या खाण्यासाठी नकार देत असतात. अशा वेळी पालकांनी काय करणं गरजेचं आहे या विषयावरती आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत डॉक्टर अमरेंद्र चितळे सर. त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन आज खरं तर महत्त्वाच्या विषयावर घेणार आहोत आणि सेंट अँथोनी शाळेच्या माध्यमातून खरं तर हा व्हिडिओ आपण करतोय. सर, स्वागत आहे तुमचं आपल्या बदलापूरमध्ये. आणि काय सांगाल, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि प्रत्येक घरात माझ्या मते ही समस्या असणार आहे, काय सांगाल?
मध्ये एका प्रोग्रामला गेलो होतो तेव्हा एक काउन्सिलर तिकडे उभी होती. ती म्हणाली की तुमची मुलं जंक फूड खातात कारण तुम्ही ते जंक फूड त्यांना इंट्रोड्यूस करून देता. ओके, असं आहे. बरं ठीक आहे, एक वेळ आपण हे जरी म्हणजे करेक्टच आहे तसं बघायला गेलं तर <laughs> जंक फूडबद्दल मुलांना कुठनं कळतं? ते पेरेंट्सकडनंच कळतं.
बरोबर.
पण ते ॲक्च्युली ते पूर्ण सत्य नाही आहे. पुढे गेल्यानंतर ठीक आहे, आपण अगदी सुरुवातीपासून अगदी घरचंच जेवण, पण आता ते शेवटी ते शाळेत पण जातात ना, कोणाच्या तरी टिफिनमध्ये काहीतरी दिसणार आहे, असे नगेट्स वगैरे दिसतील किंवा काहीतरी बर्गर वगैरे दिसेल, मग त्यांची ती उत्सुकता की अरे हे जरा बरं दिसतंय, जरा मी जरा खाऊन बघतो, मग ते घरी येऊन सांगणार. म्हणून नेहमीच पालकच इंट्रोड्यूस करतात असं नसतं.
बरोबर.
तर भरपूरदा पालकांचं असतं की बाबा हेल्दी खा वगैरे. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की काही मुलं अशी पण म्हणतात की मला ही भाजी आवडत नाही, मला ती भाजी आवडत नाही. काही मुलं चूजी असतात.
बरं.
ओके, आणि भरपूरदा पालक ते फोर्स करतात की खा बाबा, हे म्हणजे ही शेपूची भाजी खा किंवा दोडक्याची भाजी खा.
बरोबर. हां.
ओके, ते ठीक आहे, पण मला असं वाटतं म्हणजे अगदी नॅचरोपॅथी पर्स्पेक्टिव्हनी समजा विचार केला तर असं आहे की तुम्ही बघितलं असेल भरपूरदा की लहानपणी काही मुलं ज्युसेस पित नाहीत, म्हणजे फ्रूट ज्युसेस पित नाहीत, पण मोठे झाल्यानंतर ते ज्यूस वगैरे पितात. नॅचरोपॅथी पर्स्पेक्टिव्हनी त्याचा अर्थ असा असतो की कदाचित त्यांना त्यावेळेस त्याची गरज नसते. ओके, मोठं झाल्यानंतर त्या इन्ग्रेडियंट्सची किंवा त्या न्यूट्रिशनची त्यांना गरज असते. हे जरा कळायला थोडंसं म्हणजे अवघड आहे, म्हणजे <laughs> अवघड नाही आहे पण म्हणजे की ते बरं ठीक आहे, ह्याला पडवळाची भाजी आवडत नाही तर मग दुसरी भाजी द्या जी त्याला आवडेल.
दुसरे. हां.
जे आधीच्या व्हिडिओजमध्ये कधीतरी मी बोललो होतो न्यू बिहेवियर जनरेटर, हे आवडत नाही तर त्याच्यामध्ये जे विटॅमिन्स वगैरे प्रोटीन्स वगैरे जे काय आहे ते दुसऱ्या ह्याच्यातनं मिळू शकेल. म्हणजे अगदीच एक व्हेजिटेरियन फॅमिली आहे, बरं त्यांना प्रोटीन्सची वगैरे गरज आहे, मिळतं ना सोयामधनं मिळतं प्रोटीन्स किंवा पल्सेसमधनं मिळतं प्रोटीन्स. तसं ते करायचं की ही भाजी आवडत नाही, एकदा खाऊन बघ, एकदा खा, नाही आवडली परत एकदा खा. <laughs> नाही आवडली ठीक आहे, आपण तू नको खाऊ ही.
हं. हं.
कारण अगदी खरं सांगायचं झालं तर आपण सुद्धा म्हणजे आपण मोठे झाल्यानंतर सुद्धा आपले सुद्धा प्रेफरन्सेस असतात की मला स्वतःला शेपूची भाजी आवडत नाही, मी त्याला हातसुद्धा लावत नाही.
बरोबर आहे.
ओके, तर पण मी काहीतरी वेगळं बाकीच्या सगळ्या भाज्या वगैरे खातो.
बरोबर आहे.
सो बॅलन्स डाएट असतंच, <clears throat> ते असं करू शकतो.
हं.
दुसरी गोष्ट की coming back to junk food, की जंक फूडचं काय, तर जंक फूड खाऊन द्यात त्यांना <laughs> असं मी म्हणतो.
हं.
पण कधी खाऊन द्यात की असं एक रुटीन ठरवायचं महिन्यातनं की 15 दिवसातून एकदा किंवा 30 दिवसातून एकदा, ओके. आणि तो निवडा कुठला, सॅटर्डे असेल संडे असेल, पण तो एकदा निवडला की निवडला की त्या दिवशी तुला पाहिजे तर खा जंक फूड, ओके, आणि it is okay.
बरोबर. हं.
आणि मग तिकडे काही ऑब्जेक्शन नाही की तुला किती खायचं तेवढं खा, काय म्हणजे अगदी पूर्ण अगदी पोट भरून खायचं असेल तर खा, पण बाकीच्या दिवशी नो कॉम्प्रोमाइज.
हं.
बाकीच्या दिवशी पोळी भाजीच किंवा भाकरी भात हे सगळंच जायला पाहिजे.
हं.
पण हे रुटीन ठरवणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि एकदा ते रुटीन बसलं की मग काही झालं तरी पेरेंट्सनी याच्यावरती कॉम्प्रोमाइज नाही करायचं की म्हणजे तर काहीही असो ॲब्सोल्युटली, की ॲनिव्हर्सरी असो, आईबाबांची ॲनिव्हर्सरी असो, माझा बड्डे असो, बायकोचा बड्डे असो, तर आम्ही कधी ते कॉम्प्रोमाइज वगैरे करत नाही.
हं. हं. बरोबर.
तर एकदा हे रुटीन ठरलं आणि साधारण एक 2-3 महिने लागतात हे रुटीन बसायला, ओके, सवय होऊन जाते.
हं. मग नंतर सवय होऊन जाते.
तर असं करू शकता म्हणजे की मग ते हेल्दी खातात म्हणजे असं आहे.
अर्थात म्हणजे द्या मुलांना, पण काहीतरी लिमिटेशन्स ठेवा, म्हणजे ती सवय त्यांना आयुष्यभरासाठी लागेल आणि हेल्दी फूड खाऊ शकतील मुलं. सो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेल्दी फूड खाणं आणि कशा पद्धतीनं मुलांना खाऊ घालणं यावर चर्चा केली. यापुढे असेच वेगवेगळे विषय घेऊन आपण भेटत राहू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.